शिर्डीतल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि विरोधकांनी एकमेकांच्या कौतुकाचे दोहे गायले आहेत. यावेळी radhakrishna vikhe patil भाजपमध्ये जाणार का या चर्चांना आता चांगलंच उधाण आलंय.
विरोधी पक्षनेते आणि सत्ताधारी यांच्यात तसं विळ्या भोपळ्याचं सख्य असतं, पण radhakrishna vikhe patil आणि मुख्यमंत्र्यांमधील सख्य हा राज्यात चर्चेचा विषय झालाय. radhakrishna vikhe patil भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून आहे. त्यात शेतकरी संपात त्यांची भूमिका सरकारधार्जिणी वाटत होती, कारण विरोधक म्हणून शेतकऱ्यांच्या संपाला धार देण्याऐवजी त्यांनी पुणतांब्याच्या शेतकऱ्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला. संप ऐन भरात असताना स्वतः परदेशात जाऊन बसले. आता तर विरोधकांपेक्षा सत्ताधारी त्यांना जवळचे वाटू लागलेत.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, समाजाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी जो कोणी नेतृत्व करत असेल, ती भूमिका प्रामाणिकपणे करत असेल, त्यांना मदत केली झाली पाहिजे. आणि आपण आज महाराष्ट्राच्या भूमिकेतून काम करताय, आमचं सहकार्य तुम्हाला त्या कामासाठी निश्चितपणे राहील.
म्हणजे त्यांनी सांगितलं आमची मैत्री आहे. आता त्यांनी आमची मैत्री म्हटल्यानंतर मला तर त्रास होणार नाही, त्रास त्यांनाच होणार आहे. कारण जसं तुम्ही सांगितलं, तुमची परिस्थितीच वेगळी आहे. तुमचे विरोधी पक्षात मित्र जास्त आहे, स्वपक्षात शत्रू जास्त आहे. आमचा काही त्रासच नाही तुम्हाला.
जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी तर सिक्सरच मारला. विरोधी पक्षनेते आणि सत्ताधाऱ्यांचे ऋणानुबंध अधिक दृढ व्हावेत अशी इच्छाच त्यांनी व्यक्त केली आहे. त्यावर त्यांनीही अशी कोटीही केली आहे.
म्हणून आपले ऋणानुबंध असावे, चांगले असावे, त्याच्याबद्दल आमचं काही मत नाही. परंतु आता या संदर्भामध्ये हे आणखी आणखी वृद्धिंगत कुठपर्यंत होणार आहे याची उत्कंठा आम्हाला लागली आहे. मी काहीच बोललो नाही, तुमच्या मनात काही आलं असेल तरी ते इथंच सोडून द्या.
काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस असा प्रवास करूनही विखे पाटलांना पक्षानं सर्व काही दिलं. सत्तेत असताना कृषी मंत्री, विरोधात असतानाही विरोधी पक्षनेतेपद, तरीही radhakrishna vikhe पाटलांना पक्षात मित्र दिसत नाहीयेत. सत्ता नसताना नेत्यांच्या निष्ठेची खरी कसोटी असते. radhakrishna vikhe patil या सत्व परीक्षेत नापास झालेत. Harish Dimote, I B N Lokmat, Shirdi.